नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय सर्वोच्च न्यायालयात प्रोग्रामर पदांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे Senior Court Assistant cum Senior Programmer, याच्यासाठी पदसंख्या 20 असणार आहे. तर दुसरे आहे Junior Court Assistant cum Junior Programmer, याच्यासाठी पदसंख्या 6 असणार आहे. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहूया. तर पद क्रमांक 1साठी BE BTech तेही कम्प्युटर सायन्स अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये, तसेच प्लस 6 वर्ष अनुभव किंवा MSc MCA/MSc हे कम्प्युटर सायन्समधून प्लस 6 वर्ष अनुभव किंवा 60% गुणासह BSc तेही कम्प्युटर सायन्स आणि BCA plus 7 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 2साठी BE BTech तेही कम्प्युटर सायन्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा BSc हे कम्प्युटर सायन्स आणि BCA लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहूया. तर वयाची अट ही 1 एप्रिल 2025 रोजीपर्यंत राहणार आहे. तर SC ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर पद क्रमांक 1साठी 18 ते 35 वर्ष वय राहणार आहे. तर दुसऱ्या पदासाठी 18 ते 30 वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे दिल्ली हे राहणार आहे. आता आपण याच्यासाठी असणारी फी पाहूया. तर जनरल आणि OBC यांच्यासाठी 1000 रुपये, तर SC ST ex serviceman यांच्यासाठी 250 रुपये राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 27 जून 2025 ही रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंतच राहणार आहे आणि परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण सामान्य सूचना पाहणार आहोत. तर पहिले आहे की पात्रता आणि अटी. Senior Court Assistant cum Senior Programmer आणि Junior Court Assistant cum Junior Programmer या पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी निश्चित केलेल्या पात्रतेच्या अटी पूर्ण केल्या पाहिजेत. लेखी परीक्षा, तांत्रिक चाचणी, प्रात्यक्षिक चाचणी आणि मुलाखतीतील प्रवेश तात्पुरता असेल आणि तो पात्रतेच्या कागदपत्रांच्या पडताळणीनंतरच अंतिम होईल. पात्रतेचे पुरावे न दिल्यास किंवा अटी पूर्ण न केल्यास अर्ज फेटाळला जाईल. प्रत्येक पदासाठी वेगळा अर्ज करणे आवश्यक आहे. दुसरे, ऑनलाईन अर्ज करताना तर उमेदवारांनी आपला फोटो, स्वाक्षरी आणि आवश्यक कागदपत्रांची स्कॅन प्रत अपलोड करावी लागेल. अर्ज करताना दिलेली माहिती योग्य असल्याची खात्री करावी. एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर तो मागे घेता किंवा सुधारता येणार नाही. तिसरे, फी भरताना अर्जामध्ये सर्व माहिती भरून दिलेल्या लिंकवरून ऑनलाईन फी भरावी लागेल. चौथे, अर्जाची प्रिंटआउट. अर्ज यशस्वीपणे सबमिट केल्यानंतर उमेदवारांनी त्याची प्रिंट काढू शकतात. ती फक्त वैयक्तिक नोंदणीसाठी आहे. ती सुप्रीम कोर्टाच्या कार्यालयात पाठवण्याची गरज नाही. पाचवे, अर्ज क्रमांक. उमेदवारांनी आपला अर्ज क्रमांक नीट लक्षात ठेवावा, कारण याच आधारे प्रवेशपत्र किंवा म्हणजेच ॲडमिट कार्ड मिळेल आणि पुढील सर्व माहिती मिळेल. सहावे, अधिकृत वेबसाईट. उमेदवारांनी सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर वेळोवेळी भेट द्यावी आणि भरतीसंबंधी अद्ययावत माहिती बघावी. सातवे, एकाहून अधिक अर्ज. जर एखाद्या उमेदवाराने एकापेक्षा अधिक अर्ज केले तर शेवटी केलेला अर्ज ग्राह्य धरला जाईल. जुन्या अर्जांबाबत कोणतीही विचारणा ग्राह्य धरली जाणार नाही. आठवे, फी परत मिळणार नाही.
एकदा भरलेली अर्ज फी कोणत्याही परिस्थितीत परत मिळणार नाही. अगदी एकापेक्षा अधिक अर्ज भरल्यास सुद्धा. नववे, नाव व जन्मतारीख. अर्जात दिलेले नाव आणि जन्मतारीख ही दहावीच्या प्रमाणपत्रतेनुसार असावी. नाव बदललेले असल्यास राजपत्र किंवा नोटिफिकेशन आवश्यक आहे. अशा बदलांची पूर्तता करणारी कागदपत्रे मुलाखतीच्या वेळी तपासली जातील. दहावे, परीक्षेतील गैरवर्तनाबाबत शिक्षा. जर एखाद्या उमेदवाराने खोटा अर्ज करतो, बनावट कागदपत्रे सादर करतो किंवा चुकीची माहिती देतो अथवा कोणत्याही प्रकारे चुकीची मदत घेतो तर त्याच्यावर फौजदारी कारवाई होऊ शकतो. अशा प्रकरणात अधिकारप्राप्त प्राधिकरणाकडून योग्य ती शिक्षा होईल. 11वे, श्रेणी बदलण्याची परवानगी नाही. एकदा अर्जात दिलेली श्रेणी नंतर बदलता येणार नाही. 12वे, सूचना न पाळल्यास अर्ज फेटाळला जाईल. ज्या अर्जामध्ये दिलेल्या सूचनांचे पालन केलेले नाही ते अर्ज थेट फेटाळले जातील. 13वे, अपंग उमेदवारांना सवलत. अपंग उमेदवारांना SSC किंवा UPSC परीक्षा प्रमाणे सवलत दिल्या जातील. 14वे, प्रवास व भोजन भत्ता म्हणजे TA DA मिळणार नाही. परीक्षा किंवा मुलाखतीसाठी येताना उमेदवारांना कोणताही TA DA दिला जाणार नाही. 15वे, प्रवेशपत्र पोस्टाने पाठवले जाणार नाही. सर्व परीक्षांसाठी प्रवेशपत्र हे सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवरून डाउनलोड करावे लागतील. 16वे, चाचण्यांची तारीख व माहिती. चाचण्या व मुलाखतीच्या तारखा ह्या सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईट म्हणजेच www.sci.gov.inवर दिल्या जातील. तसेच SMS आणि ईमेलद्वारे कळवले जाईल. त्यामुळे उमेदवारांनी वैयक्तिक मोबाईल क्रमांक व ईमेल सक्रिय ठेवावा. 17वे, सरकारी कर्मचाऱ्यांनी NOC सादर करणे आवश्यक आहे. जे उमेदवार केंद्र व राज्य सरकारी विभाग, बँक किंवा PSUमध्ये कार्यरत आहे त्यांनी मुलाखतीवेळी आपल्याकडील NOC सादर करणे आवश्यक आहे. 18वे, उमेदवारांनी निवड व अर्ज प्रक्रिया बदलण्याचा हक्क. निवड प्रक्रियेबाबत सुप्रीम कोर्टात आवश्यक वाटल्यास उमेदवारी यादी कमी करणे, बदल करणे, प्रक्रिया थांबवणे इत्यादी अधिकार राखून ठेवले आहेत. यासाठी कोणतीही पूर्वसूचना दिली जाणार नाही. 19वे, विवादाच्या वेळी कायदेशीर अधिकार क्षेत्र. कोणतेही वाद उद्भवल्यास त्यांचे निवारण दिल्ली न्यायालयात केले जातील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.